नमस्कार, मी AshishBhosale, Ashish Bhosale infotainment या चॅनलवरती आपलं स्वागत करतो. शुक्रवारची कहाणी या आपल्या सत्रामध्ये आपण भारतीय चित्रपटसृष्टीतील दर्जेदार सिनेमांवरती चर्चा करत असतो. त्यामध्ये आज माझ्यासोबत आहेत.
नमस्कार, मी प्रमोद गणेश. आशिष, आज आपण Rajkapoor च्या एक अतिशय गाजलेल्या सिनेमावर चर्चा करणार आहोत.
येस, बर,
कुठला सा माहीत आहे?
कुठला?
एकोणीसशे छप्पन साली रिलीज झालेला जागते रहो.
बर,
काय सिनेमा आहे, तू बघितलास?
हो पाहिलाय.
अरे वा, इतका दर्जेदार सिनेमा.
हां हां,
फक्त एक पात्र आणि त्याच्या भोवती फिरणारी अनेक पात्र, हे या सिनेमाचं वैशिष्ट्य.
हो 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 पाहिलं पाहिलं.
बघितलायस ना तू? तर काय माहिती का, Rajkapoor च्या आधी जे चित्रपट आहेत त्याचं दिग्दर्शन त्यांनी स्वतःच केलंय.
हां हां, स्वतःच करायचं. हो बरोबर.
पण याचं वैशिष्ट्य म्हणजे या चित्रपटाचं दिग्दर्शन अमित मित्रा आणि शंभू मित्रा यांनी केलंय.
बरं बरं,
आणि हा चित्रपट बंगाली आणि हिंदी भाषेमध्ये पण एकत्र करण्यात आला, निर्मिती करण्यात आला होता.
एक साथ एकत्र झाला होता प्रदर्शित. हो हो हो
तसं सांगायला गेलं तर रात्री जागते रहो ही एका रात्रीत घडणारी घटना आहे फक्त, बरोबर?
हो हो हो
फार काही त्याला अगदी मोठा कॅनव्हास आहे स्टोरीचा असं काही नाही आहे त्याच्यामध्ये. एक पात्र, त्याच्याभोवती फिरणारी अनेक पात्र, त्या पात्रांची स्वभाव वैशिष्ट्य, प्रत्येक पात्र एकेका समाजव्यवस्थेचं प्रतिनिधित्व करणारं अशी या चित्रपटाची साधारण रूपरेखा आहे, बरोबर?
बरोबर. हो हो. त्याच्यातले काही काही सीन म्हणजे त्या चित्रपटाची सुरुवातच जी होती तीच तुम्हाला एक बँगर देण्यासारखी, चित्रपटाचं नाव तुमच्या लक्षात राहावं शेवटपर्यंत म्हणून ते जे रखवालदार असतात ते जे जागते रहो जागते रहोचा गजर करतात प्रत्येक जण, आणि त्या प्रत्येकाची एक वेगवेगळी व्यक्तिरेखा आहे किंवा एक प्रत्येक माणसाच्या ह्याच्यातला एक स्वभाव दर्शन पण दिसतं की ते दुसऱ्यांना जागते रहो जागत राहा म्हणतात, पण ते स्वतः निद्रिस्त आहेत, अर्ध अर्धा निद्रित आहेत किंवा पूर्ण झोपलेले आहेत.
हो हो हो, बरोबर बरोबर, बरोबर, अगदी बरोबर बरोबर.
त्यातून फक्त दुसऱ्याचा आवाज ऐकून ते फक्त फक्त ते आरोळे द्यायचं, म्हणजे एक मेकॅनिकल काम झालं झाल्यासारखे फक्त दाखवायचं की मी बाबा आहे म्हणजे तुमच्या ह्याच्याकरता, तुम्ही झोपा, माझ्या ज्याच्या भरोसा बसलाय तोही फार काय जागृत अवस्थेत आहे असं नाहीये.
एक थोडासा विरोधाभास पण आहे माणसं आहे असं ह्याच्यामध्ये दाखवतंय.
विरोधाभास आहे. हो बरोबर बरोबर,
म्हणजे एक तर तो जो पहारेकरी आहे तो तो तोंडावरनं पांघरून घेताना जागते रहो आवाज देतो असं आहे.
पूर्ण झोपलेलाच आहे. हो हो बरोबर,
दुसऱ्याला सांगतो जागते रहो आणि स्वतः मात्र झोपतो.
पण तो स्वतः झोपलेला आहे,
ज्याचं काम रखवालदाराचं आहे जागो जागा राहून रात्रभर, तर असा तो विरोधाभास आहे.
रखवालदाराच आहे. बरोबर बरोबर. हा हा. त्यानंतर ते तो जो पाणी प्यायला बसतो तिथे, त्याला तो गावाकडनं आलेला एक Rajkapoor चा हा खेडूत माणूस, गावाकडचा शेतकऱ्याचा मुलगा असतो तो, तो गावात शहरामध्ये काहीतरी पोटा पाण्याचं काही होतंय का हे पाहायला आलेला असतो, आणि त्याला खाल्लेलं असतं त्यांनी, त्याला पाणी हवं असतं, त्या पाण्याकरताचा हा सगळा प्रवास आहे.
खेडूत माणूस, बरोबर, अगदी बरोबर. पाणी हवं असतं, बरोबर.
आणि त्याला एके ठिकाणी असं सार्वजनिक नळातनं पाणी दिसतं, प्यायला झालं होतं, तो एक त्याला शिपाई हटकतो, बरोबर.
दिसतं. हो, बरोबर.
आणि मग दुसरीकडे जातो.
मग तो ते घाबरून दुसरीकडे जातो. तिथे मग पुढे एका ठिकाणी त्याला दिसतं की कुत्रं आहे. त्या ते कुत्रंही पाणी प्यायला जातं तिथे. तर त्याला तिथे अरे आपल्याला इथे मिळू शकतं पाणी. तो तिथे जातो तर त्यालाही मिळत नाही आणि त्या कुत्र्यालाही मिळत नाही.
हो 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 बर बरोबर.
आणि मग तो पुढे चालत चालत जातो आणि तिथे त्याला एक सोसायटी सोसायटी दिसते. त्या गेटमध्ये त्याला पाण्याचा आवाज येतो टपकणारा. तो तिथे त्या आशेने जातो की आता आता तरी पाणी मिळेल आपल्याला.
हो
ते पाणी प्यायला म्हणून जातो आणि त्याच्यामध्ये त्याला आतमध्ये जातो तर तिथला रखवालदार चोर चोर म्हणून त्याला हाकलतो. आणि बाहेरनं पण दुसरा रखवालदार फिरत असतो, त्यामुळे तो बाहेर पडलेला परत आत घुसतो आणि एकदम शेवटी जातो, सोसायटीच्या एकदम आतल्या ह्याच्यामध्ये जातो. आणि तिथून ऍक्च्युली खरा चित्रपट चालू होतो की जिथे आता वेगवेगळे लोक दिसणार आपल्याला, बाहेर वेगळ्या आवरणाखाली वावरणारी आणि खरं खरं आयुष्यात ती किती कशी आहेत किंवा ती पूर्ण उलटी आहेत किंवा थोडीशी भेदरट आहेत, what ever, त्याच्यातले प्रत्येक प्रत्येक तळा प्रत्येक वर्गाचं एक प्रेझेंट रिप्रेझेंटेशन त्या पिक्चरमध्ये आलेलं आहे की अगदी कामगारापासून ते मोठा धर्मादाय हे दाखवल्यापर्यंत दाखवलं.
चालेल. धनिकापर्यंत मोठ्या पैसेवाल्या, थोडंसं म्हणजे चेहऱ्यावरचे मुखोटे, चेहरा वेगळा आणि मुखोटा वेगळा असं त्या पद्धतीने त्यांनी दाखवलेलं आहे.
मुखवट आहे. बरोबर. हो.
प्रत्यक्ष व्यवहार लोक काय करतायत आणि रात्रीच्या अंधारामध्ये काय व्यवहार करतायत असं त्यांना दाखवलेलं आहे.
काय करतायत किंवा दाखवायचं आपण म्हणतो ना, ते दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे, तसं तसे सगळे तसंच दाखवलंय त्याच्यामध्ये.
खाला बरोबर बरोबर, अगदी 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 बरोबर. त्याच्यामध्ये एक तू लक्षात घेतलंस का, त्याच्यामध्ये एक अतिशय सुंदर गाणं मोतीलाल म्हणून अतिशय दर्जेदार, जिंदगी ख्वाब है.
हा, जिंदगी ख्वाब है. Yes yes.
हं?
त्याची सुरुवातच कबीराच्या दोहानी होते.
बरोबर.
नारंगी को रंगी कहे, आणि तो जो कबीराचा दोहा आहे त्याच्याने सुरुवात करतात ते. आणि मग सुरुवात, हो,
म्हणजे तो जेव्हा पाण्याच्या शोधात असतो तेव्हा समोरून त्याला तो असा दारूनी दारू पिणारा लडखडत चालणारा तो मोतीलाल दिसतो.
दारू पिणारा येतो. हा हा,
त्याचा एकंदर बघितला आवेश सगळा, त्या गळ्यामध्ये हार, हातामध्ये गजरे, तर दिसून येतं की हा एक रंगेल माणूस आहे.
गजरे. तो जिथून आलाय ते कळून येतं की कुठून आलाय, रंगेल माणूस आणि कुठून येतोय तो आता.
हा, तर त्याला सगळ्या प्रकारची व्यसनं आहेत.
व्यसन आहेत,
सिगरेट पिण्यासाठी तो खिशामध्ये हात घालतो तर पाकिट पडतं त्याचं, बरोबर
हात घालतो, पाकिट पडतं. आणि हा गरीबाचा त्याला त्याला थांबवतो की तुमचं पाकिट पडलं, उचलून देतो. तो म्हणतो अरे तू पहिला भेटलास की जो मला माझं पाकिट परत करतोय,
बरोबर बरोबर. मग त्यासाठी तो त्याला काहीतरी बक्षीस देतो.
बक्षीस देतो. हा, मला याची गरज नाही, मला पाणी पाय काय करू, मला तर पाणी प्यायचंय फक्त,
तर तो म्हणतो मला नको हे, मी हे घेऊन काय करू? तर तो म्हणतो हो मग मी सिगरेट पी, दारू पी, रेस खेळ काय.
काही काही कर. तो नंबर पण सांगतो की आमका आमका एक घोडा उद्या जिंकणार आहे, जा तू पैसे लाव. पण तो म्हणतो मला ह्याच्यातलं नाही करायचं, मला पाणी हवंय फक्त.
त्याच्यावर तो काय म्हणतो माहितीये का, चल चल म्हणे माझ्याबरोबर घरी चल, मी माझ्या बायकोला दाखवतो की हा कुठलंही व्यसन नसणारा माणसाची काय अवस्था हे तुला दाखवतो म्हणून.
हा, घरी चाल, माझ्या बायकोला सांगतो की दारू न पिणारा, सिगरेट न पिणार माणूस काय काय होतो, काय काय करतो तो.
असं एक ते थोडंसं कॉमेडी त्याला टच दिलेलं आहे त्यांनी, बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
एका इमारतीत शिरल्यानंतर चोर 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 म्हणून सगळीकडे आरडाओरडा होतो.
हो,
इमारतीतली सगळी माणसं जागी होतात, चोराचा शोध घ्यायला सुरुवात होते, बरोबर.
हा, बरोबर.
जीव वाचवण्यासाठी बिचारा Rajkapoor
एक
मागं लागलेल्या लोकांपासून वाचवण्यासाठी इकडे तिकडे इकडे तिकडे तिकडे पळत सुटतो.
बरोबर.
आणि त्यावेळेस त्याला त्या इमारतीमधील एक वेगळ्याच जगाचं दर्शन होतं.
हो.
बरोबर. आणि ते सुद्धा रात्रीचं.
हो.
वरून साधी सज्जन दिसणारी माणसं प्रत्यक्षात कशी स्वार्थी आणि बनेल आहेत हे पुढील सिनेमामध्ये आपल्याला दिसून येतं.
हो. प्रत्येक फ्लॅटमध्ये एक वेगळ्या तऱ्हेचा माणूस त्यामध्ये आहे.
माणसाचं अधःपतन करणारी शक्ती आणि माणुसकी या दोन्ही वृत्ती माणसातच आहेत हे आपल्याला या पुढील प्रसंगातून दिसून येते.
बरोबर.
हे याचं वैशिष्ट्य आहे.
हो. हो.
बेकायदा दारूचा साठा आहे, जुगार चाललेला आहे, डॉक्टर स्वतःच नकली औषधांचं उत्पादन करतोय, खोट्या नोटा छापण्याचा उद्योग आहे.
हो. छापल्या जातात. हो.
त्या सर्वांच्याच आमच्यासारख्या सभ्य माणसांचा छळ केला जात असल्याचा कांगवा आणि यांचा वार.
कांगावा गेला. हो.
आम्ही किती सज्जन आहोत आणि आमचा छळ समाज हा आमचा छळ करतोय असा उलट्या चोराच्या उलट्या बोंबा असं ते.
आम्ही किती सज्जन आहोत. बरोबर.
तर Rajkapoorची सर्वश्रेष्ठ भूमिका म्हणायला हरकत नाही असेल.
हो. त्यांना नॉमिनेशन पण होतं मला वाटतं त्या भूमिकेकरता.
हो हो हो
आणि त्याच्यामध्ये मग तो नंतर ते रॉकेलवाल्यांचं ते रॉकेलवाल्यांचा धंदा असू दे किंवा नोट नोटांचा छापखाना जो तो बघतो तिथे लपल्यानंतर तो कसा लपून ठेवलेला आहे, त्या स्टुलाच्या इथून कसं जागा ठेवली आहे की जिथून ते मॅनेज होईल आणि कोणाला कळूनही येणार नाही की ते असं काहीतरी चालतं.
बर बर मॅनेज हो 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 हो
किंवा दवा दवाखान्याचा उपयोग हे सगळेच जे गैरधंदे करणारा प्रत्येक जण, जसं आपण म्हणलं दारूचा धंदा करणारा असू दे, नोटा छापणारा असू दे किंवा नकली दारू बनवणारा, अन्नामध्ये भेसळ करणारा, ते सगळेजण त्या हॉस्पिटलचा एक कव्हर म्हणून वापर करत असतात.
काय
आणि तिथल्या याच्यावरती पेशंटच्या बहाण्याने किंवा आणि काय करण्याच्या बहाण्याने त्याच्या त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत दवाखान्यातल्या, काय म्हणा स्ट्रेचर म्हणा किंवा ॲम्ब्युलन्स म्हणा, याचा वापर ते त्यांचे ते माल पोहोचवायला करत असतात. जसं आपल्याला शेवटीही कळतं त्यांनी तो कसा वापर करतात त्यामध्ये, त्याच्यामध्ये Rajkapoorच्या भूमी Rajkapoorचं जे कॅरेक्टर आहे ते आपल्याला घेऊन जातं तिथपर्यंत की ते कसं करू शकतात त्या गोष्टी, काय लेवलला आपण जे म्हणतो की दिसताना किती सज्जन आणि समाजामध्ये एक आम्ही काय म्हणू त्याला आपण थोर समाजसेवक वगैरे, हा थोर समाजसेवक म्हणून असे जे वागणारी लोक आहेत किंवा एक उच्च व्हाईट कॉलर बिझनेसमन म्हणू आपण तशामधले, पण ते किती आतून केवढे काळे आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये दिसून येतं.
संभावितपणा संभावितपणा एकदा करतात. हा सडलेले सडलेले थोडक्यामध्ये.
तो एक मला वाटतं शिक्षक नाही, शिक्षक नसतो, कवी का काहीतरी असतो तो, जो ब्राह्मणाकडून त्या समोरच्या ज्योतिषाकडून आकड्याचं हे काढून घेत असतो आणि आतमध्ये ज्यावेळेला त्याला कळतं की आपले सगळे पैसे आपण भरपूर घालवलेले आहेत, त्या घालवलेल्या पैशांमध्ये तो त्याच्या बायकोचे दागे, त्याला आता पैसे कुठून उभे करायचे ते कळत नाही, आत बघतो तर बायको पूर्ण दागिने लगडलेली झोपलेली आहे आणि हो काढायचा प्रयत्न करतो, मग तिथे तिला जाग, आणि हा Rajkapoor तिला जागा करतो, ते Rajkapoorचं जे कॅरेक्टर आहे ते त्याला जागा करतो की त्याला कळते की अरे आपल्या बायकोचे दागिने घेतोय आणि तो चुकीच्या मार्गाला वापरणार आहे, तो तिला जागा करतो.
<laughs> बरोबर पैसे <laughs> दागिन्याने दागिने काढून घेतो तो प्रयत्न करतो. बरोबर.
तिथे मग त्यांना सापडलेला, तिथे ते चोराचे परत तिथे त्यांना मारता मारता ते कळून येतं. ज्यावेळेला ती बायको बघते आपल्या सुरुवातीला त्यांना कळून येत नाही की हे येतंय कुठनं, तिला मारायला ज्या वस्तू एक एक ती नवऱ्याला शेवटी मारायला वस्तू ज्या फेकते त्याच्यामध्ये तिला नंतर एखाद्या एका ह्याला कळून येतं का अरे येतंय कुठून, त्यावेळेला ती खाली बघते तर हा तिथं बसलाय आणि तो एवढा हे झालेला असतो आणि गरीब असतो, त्यामुळे तो दिसायलाही असा हेच असतो, साधा साधा असतो.
लपलेला असतो तो खाली.
त्यामुळे त्यांच्या सोकॉल्ड चांगलेपणाच्या किंवा व्यवस्थितपणाच्या चाकोरीत न बसणारा त्याचा वेश असतो. त्यामुळे पण ते घाबरतात, आरडाओरडा करतात, ती बाई आज हे बेशुद्ध पडते आणि मग तो तिथून त्या ह्याचा फायदा घेऊन तो बाहेर पडतो.
थोडासा विनोदी एक टच दिलेला या प्रसंगामध्ये मध्ये अगदीच कम गंभीर नको व्हायला, कॉमेडी टच.
हो बरोबर, हा बरोबर, हो बरोबर आहे. कारण मग तो खूपच हे झाला.
हा.
मग तो कदाचित राजकपूरांचा तो एक प्रयत्न असेल की हा लोकांपर्यंतही पोहोचायला हवा आणि तसं असेल तर लोक ऑलरेडी त्यावेळेची जी कंडिशन होती भारताची, फार काही आपण जस्ट बाहेरच येत होतो सगळ्या ह्याच्यातनं, ऑलरेडी कष्ट करणाराच खूप जास्त वर्ग होता, त्यामुळे त्याला सोपं जाईल, त्यालाही थोडासा मजा वाटेल अशा ह्याच्यामध्ये त्यांना त्या दुःखाला हात घालायचा होता. आणि राजकपूरांची ती वैशिष्ट्य होतं, भले त्यांनी याचं दिग्दर्शन जरी केलं नसतं तरी त्यांचं प्रोडक्शन हाऊस याच अशाच सिनेमांकरता प्रसिद्ध आहे की ज्याच्यामध्ये विनोदातून किंवा एक ह्याच्यामधून एक काय म्हणू त्याला आपण की गरीब माणसाच्या वेदनाच दाखवल्या गेलेल्या आहेत दरवेळेला.
बरोबर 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 बरोबर.
श्री चारशे वीस असू दे, आवारा असू दे किंवा हे अगदी शेवटपर्यंतचे त्यांचे रामतेरी गंगा मैली किंवा अगदी जोकरपर्यंत तेच होतं ना, की ते कसं जगात बदलत जाणाऱ्या परिस्थितीने माणसावरती कसा इफेक्ट होतो तेच दाखवत गेलेले आहेत ते.
हो हो हो.
त्याच्यामध्ये पुढचा प्रसंग आपण हे करूयात मग आता याच्यानंतर तो आता तिथे आपण त्या ह्याच्यातनं बाहेर पडलाय, आता पुढे त्या खोलीतून बाहेर पडलाय.
बर. कुठला तुला प्रसंग आठवतोय पुढचा आता?
आत्ता पुढचा मला आठवतोय तो डायरेक्ट परत जेवढ्याला तो अं, मोतीलालला परत भेटतो, त्या ड्रम ड्रम म्हणून तो घेऊन जातो त्याला, तो एक मस्त मस्त झालेला आहे प्रसंग.
हो. तो एक विनोदी प्रसंग. हा, तो ड्रम मध्ये जो लपतो आणि तो ड्रम चालायला लागतो.
ड्रम मध्ये लपलेला असतो. हा मग हा त्याला ड्रमला म्हणतो, चालणारा ड्रम घेऊन जातो घरी तो.
हो दाखवा असं
हा बायकोलाही म्हणतो की मी बघ काय घेऊन आलो तुला, तुझ्याकरता एक गंमत आणली आहे दाखवायला. मग त्या बायकोची वेगळी हे की त्याचा हट्ट असतो की तिने गाणं गावं हे करावं, पण ती म्हणते मी घरंदाज स्त्री आहे, मी असं नाही करू शकत, मी त्यांच्यासारखी नाहीये, तुम्ही ज्यांच्याकडे जाताय त्यांच्यासारखी मी स्त्री नाहीये, मी हे नाही करू शकत तुमच्या. पण तरी पण तो हट्टाला पेटतो, मग तो ती म्हणायला लागते आणि तिथं मग तिथं तो तिला इमॅजिन करतो की त्या तसल्या वेशामध्ये, त्या बायकांच्या वेशामध्ये तो स्वतःच्या बायकोला इमॅजिन करतो. तिथे Rajkapoor ऍक्च्युली तो ते बंद करतो दार, ती जेवढा देवघरात जाते तिथे त्यांच्या असं की बॅकग्राऊंड बंगाली असल्यामुळे तिथे त्यांनी रामकृष्णांचा फोटो दाखवलाय आणि तिथे जाऊन त्यांच्या समोर ती रडत बसते आणि हा Rajkapoor कडे लावून घेतो आणि ती त्यांनी जो तो घागरा फेकलेला असतो तो तो घेतो आणि हा इतका पिलेला असतो की त्याला ते समजतच नाही की इथे ती बायको नाहीये, हा दुसराच कोणतरी नुसता घागरा दिसतोय.
दार दुसरा आहे. बरोबर.
त्याच्यामध्ये ते एक इमॅजिनरी ते गाणं आहे, ते फार त्याचे तुम्हाला काय आठवत आहे का बोल काय त्याचे? कारण मला तरी आठवत नाही, फार काही ते गाजलं नाही.
ते हा फारसं प्रसिद्ध नाही झालेलं.
आत्ता तर काय आठवत नाही, बघायला पाहिजे.
हा हा पण तेही एक गाणं ठीकठाक आहे म्हणजे ते सुद्धा. आणि त्याच्यानंतर मग तिथून तो पण तिथूनही पळून जातो बाहेर. आणि त्याच्यानंतर तो सापड बाहेर इकडे वेगळी गडबड चालू असते. तिथले जे सो कॉल्ड स्वयंसेवक असतात त्यांनी ते त्यांची एक बनवलेली असते, फौज बनवले असते, जे शोधत असतात प्रत्येक ठिकाणी जाऊन काय झालंय काय नाही.
ओके ना. हो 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 काय
तिथे एक ओळख परेडही होते एका ह्याच्या घरामध्ये, जिथं मला वाटतं त्या हिरोचा प्रदीप प्रदीपच मला वाटतं ना, प्रदीप त्यांच्या प्रेयसीला भेटायला आलेला असतो, त्याच्यामध्ये ते होतं.
प्रदीप कुमार.
तिथे त्या ओळख परेडमध्ये तो निसटून जातो, त्या प्रदीपच्याच घरातला म्हणून दाखवून तो पुढे निघून जातो, बाहेर पडतो तर परत तिथेच ती जमा झालेली असतात. त्याच्यानंतर तो पुढे जातो तेवढ्याला अं, ते दोन गैरधंदे करणारे, एक भंगारवाला आणि एक मला वाटतं रॉकेलचा धंदा करणार, त्या दोघांची भांडणं, त्या ड्रमवरनं भांडणं होतात परत.
रॉकेल रॉकेल बरोबर बरोबर.
त्याच्यामध्ये एक तसंच दाखवलंय. मग शेवटी एका लिमिट नंतर ते म्हणजे आधी जे म्हणत असतात माझं नाही माझं नाही, तेवढ्याला जसं करते की कोणीच क्लेम करायला नाहीये त्याला, तेवढ्याला दोघंही माझं स्वतःकडे घ्यायला बघतात ती गोष्ट.
गेला
म्हणजे हा एक वृत्ती ही माणसाची की बेवारस गोष्टीला आधी नाही नाही म्हणायचं, कारण त्याच्यातनं काही येऊ शकतं. आणि जेवढ्याला कळतं की याला कोणीच मालक नाहीये, हा किंवा वारस कोणीच नाही ह्याला, मग आपण आपण घेऊ शकतो, अशा याच्यामध्ये तुटून पडणारी हे दोन्ही एकाच वेळेला आपल्याला तिथं दिसून येतं.
याच्यामध्ये काहीतरी आपला फायदा आहे तेव्हाच सगळं
मग त्याच्यामध्ये तो भांडत भांडत शेवटी मग दवाखान्यामध्ये येतो चुकून शेवटच्या ह्याच्यामध्ये, ज्याच्यामध्ये डॉक्टर आणि कंपाऊंडरचं पण तेच चालू आहे. डॉक्टरही त्याला तेच म्हणतो की तुझ्याकडे बघून असं कोणी म्हणणार नाही की तू कंपाऊंडर आहेस, कारण तुझा चेहरा बघ, तू अट्टल गुन्हेगार वाटतोस, तरी पण तू आज इथे कंपाऊंडर म्हणून राहतोयस. आणि मी तर बघ म्हणतो माझ्याकडे डिग्री नाहीये डॉक्टरची, तरी मला ही सगळी लोक डॉक्टर डॉक्टर म्हणतात.
बरोबर. डॉक्टर समजतायत.
आणि त्याच्यामधला जो सगळ्यात मोठा त्या चाळीचा किंवा त्या ओनरशिपचा पूर्ण जो मालक आहे किंवा सगळ्यात मोठा पगडा असलेला तो जो शेठ आहे, त्याचा सगळ्यात ऍक्च्युली तो मेन कल्प्रिट असतो तिथला, की तो ते हॉस्पिटलचा सगळ्यात जास्त गैरवापर करून त्याच्या गोष्टी त्या ज्या नोटा जो छापत असतो नकली, त्या त्याला ते वेगवेगळ्या ठिकाणी पाठवायचे असतात, त्यांच्या ते ऑर्डर पूर्ण करायची असते.
पाठवायचे
पण जेवढ्याला जसं पोलीस येतात तिथे की खूप जास्त आरडाओरड होते त्यांच्या, ज्यांनी होत नाही ते मॅनेज, तेवढ्याला पोलिसांना बोलवलं जातं. आणि मग तिथे मग ते सगळे घाबरतात, जे गोर गौरख धंदे करणारे असतात ते ते घाबरतात तिथे, बरोबर. आणि मग ते म्हणतात की नाही अरे माल हलवा पटापटापटा. आणि मग ते त्यांचा जो एक कॉमन पॉईंट असतो की जिथून ते त्यांचा माल बाहेर पाठवत असतात गैरमार्गाने, तिथे मग तिथे जातात.
पाठवाय पाठवायचं असतो दुसरीकडे, तिथेच आहे
आणि मग तिथे मग ह्या सगळ्यांचे क्लॅशेस चालू होतात की कुणाचं काय कुणाचं काय. तरी त्याच्यात तो जो नोटा छापणार असतो तो त्याचा जास्त पगडा ठेवून ठेवणारा असतो, तो त्यांना ओव्हर पॉवर करतो. आणि मग त्यांना स्वतःच त्यांना कळतं की ते जे स्ट्रेचर मागायला जातात की आम्हाला ते पाहिजे स्ट्रेचर, त्यावेळेला त्याच्यामध्ये त्यांची ती भांडणं ती एक चालू आहेत की नाही नाही. मग तो दाबतो त्यांना की हे सगळं मी उभं केलंय, मला माहिती आणि मलाही माहिती तुमचे काय काय धंदे चालू आहेत, त्या धंद्यांवरती मी तुम्हाला आपण हे आपण असं करू जसं आपण ह्याच्या आधी करत होतो तसंच करूयात, आणि सगळ्यात जास्त याच्यामध्ये भागव भागीदारी माझी आहे, त्यामुळे पहिला माल माझा जाणार बाहेर इथून पोलिसांना कळायच्या आत, आणि मग तुम्ही त्यांचा, मग ते दोघं जण जे बाहेर जातात त्याच्यातला एक जण आणखी एक गेम करतो आणि त्या ते स्वयंसेवक असतात त्यांना सांगतो की प्रत्येक खोलीत हे घ्या, कारण त्यांना त्याला उघडा पाडायचा असतो की प्रत्येक खोलीमध्ये जाणं एका एक बारीक गोष्ट हंतरून पण काढा असं तो म्हणतो तिथे, कारण त्यांना माहिती त्या प्रेताच्या ऐवजी त्यांनी त्या नोटा छापलेला हे केलेला आहे, त्यांना प्रेत म्हणून ते बाहेर नेणार आहे.
हो. नोटा ठेवलेल्या आहेत. हो. बरोबर, बरोबर.
तिथं मग तो तिथे ते एक दाखवले की तो गरीबाचा शेतकऱ्याचा मुलगा तो जेवढा त्या खरा त्याला वाट त्याला काय माहिती खरा आहेत का खोटा आहेत नोटा, तो त्या नोटा बघून हरकून जातो.
हो.
एवढा एखादी नोट मिळणं बघायला मिळणं मुश्किल, तिथे त्याला एवढ्या दिवसात तो हरकून जातो तिथे बघून सगळं की अरे एवढा नोटा हे येते, पण त्यालाही बाहेर पडायचं असतं.
मिळ मिळणं
मग तो त्या नोटांचा काढून स्वतः तिथे झोपतो. आणि मग पत्रकाराची ती एक आहे त्याच्यामध्ये की पत्रकार तिथे येतात, पत्रकार येतात फोटो काढायला वगैरे, आम्हाला नाही आम्हाला फोटो घ्यायचाच आहे.
हो.
आणि मग तिथे त्यांचे धाबे जाणार, अरे आता आता काय करायचं, कारण प्रत्येकाला माहिती तिथे त्यांनी नोटा लपवलेल्या आहेत. जर ते काढायचं म्हटलं मेला म्हणून ते बनाव करतात की माझा मजूर होता तो मेला, मला आता त्याला घेऊन जायचंय. आणि त्या कंपाऊंडरच त्याच्यातला एक असतो तो तिथं कांगावा करतो की माझा भाऊ आहे, मी नाही चेहरा दाखवणार तुम्हाला, काय गरीबाचा चेहरा बघून करायचंय वगैरे वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी होतात तिथे. आणि मग त्याच्यानंतर ते घाबरून जातात. शेवटी मग तिथे एक तो गिमिक करतो पत्रकार, पत्रकार म्हणतो ठीक आहे, हा ऐकतच नसतो, खूप कांगावा करतात, नाही दाखवणार मी चेहरा आहे ते. तर त्याच्यामध्ये तो पत्रकार म्हणतो ना की त्याच्या आधीचा डायलॉग आहे एक डॉक्टरचा, मी तो हे करून घेतलाय, तो एक बघूयात आपण. तो आत्ता पण इतका ॲप्ट बसतो की नाही का की भावनांचा कसा पॉलिटिकली किंवा समाजामध्ये वावरताना गरिबाच्या भावनांचा कसा उपयोग केला जातो ते.
बरोबर.
मग त्याच्यामध्ये बघा ना, तो डॉक्टर म्हणतो की जेवढा तो काढायला बघतो, तुम तुम्हाला काय प्रॉब्लेम म्हणतो, आपको क्या एतराज है अगर मैं चेहरा दिखाऊं भी तो हमें देखना है तो, मतलब तुम्ही तुम्ही एखाद्या श्रद्धेला न्यायला कसा काय धक्का लावू शकता, आमची श्रद्धा आहे, जर आम्हाला नाही दाखवायचं त्याला, जर तुम्ही त्याच्या भावनेचा विचार करा.
हं. हं, हं. बरोबर, बरोबर.
भावनेच्या गोष्टींवरती राजकारण किंवा समाजकारण खेळलं जातं. हे त्यावेळेलाही त्यांनी ते अधोरेखित केलंय की ऍक्च्युली सगळ्यांना माहिती आहे किंवा ऍटलीस्ट आपल्याला बघणाऱ्यांना तरी माहिती त्याच्यात काय आहे आणि त्यांचा काय लपवायचा प्रयत्न चाललाय, आणि पण असं केलं तर ते उघड होणार आहे. आणि पत्रकारांची निष्पक्ष निष्पक्षपातीपणा तिथे दिसून होतोय की ते तेवढंच होते की त्यांना फरक नव्हता पडत, ते त्यावेळेचे जे पत्रकार होते ते जे खरं आहे तेच दाखवत होते. ते एक त्याच्यामध्ये येत आहे. रामबाबू नाव असतं त्या मोठ्या शेठचं जो ते करत असतो सगळं, त्या हॉस्पिटलचा हॉस्पिटलच्या ह्याच्या नोटांचा धंदा जो करत असतो, नोटा छापणारा, त्याचं नाव रामबाबू असतो.
नोटांचा मुख्य सूत्रधार, मुख्य सूत्रधार.
हो हो, तोच मला वाटतं तोच तेच ऍक्टर त्यांनी श्री चारशे वीस मध्ये पण वापरले, त्यांनी तो तसाच रोल केलाय जो त्यांनी ह्याच्यामध्ये केलाय तो.
बरोबर. हो, हो.
की त्याच्यामध्ये आणखीन एक येईल की राम तो रामबाबू मग तिथे म्हणतो की लोग ये जानते हैं कि यहाँ मैयत है, प्रेस फोटोग्राफर फोटो भी ले जा चुके हैं, तो सचमुच में एक ऐसी लाश मिल जाए तो उसमें हर्ज क्या है.
ठीक आहे. बरोबर.
जेवढा ह्या कधी डायलॉग येतो जेवढ्याला त्यांना ते नोटा ते फोटो काढायला बघतात तिथं ऍक्च्युअली Rajkapoor झोपलेला दिसतो. मग त्यामध्ये त्यांना कळतं आणि मग त्यांना जाऊन त्यांना ते त्याला बाहेर काढतात, त्याला मारतात की तू कोण आहेस काय आहेस.
त्यांना वाटतं
मग तो म्हणतो, ते म्हणतात, तो त्यावेळेला तो हा म्हणतो की ठीक आहे ना, आता झालंच आहे ना उघड की इथं एक मैत झालेलं आहे आणि ते मैत आपल्याला दाखवायचं तर काय हरकत आहे.
मग
म्हणजे त्याचा अर्थ असा होतो ह्याला मारा आता, मारून टाका आता, ह्यालाही कळलंय, मग आता मैत दाखवायची तर ह्याचीच मैत दाखवू आपण आणि हाच माझा मजूर आहे असं दाखवतो मी, जे त्यांनी खोटं बोललेलं.
बरोबर. म्हणजे सगळ्या गैरकृत्यांचा साक्षीदार पण नाहीसा होईल.
हा नाहीसा करायचा आणि आपलं खोटं लपवायला काय काय ह्याच्यापर्यंत दुसऱ्याचा जीव घेण्यापर्यंत ही लोक जातात, त्यांना फरक पडत नाही की एखाद्या आपला ज्याचा आपल्याला माहिती नाही तो कोण आहे काय आहे, त्याचा जीव घ्यायलाही मागे पुढे न बघत नाहीत कोणी.
नाहीसा <laughs> असं ते हं. काय काय हे हे लोकं जातात. बरोबर. म्हणजे हो. गरीब माणसाचा कोणी वाली नाही.
गरीब माणसाला काही किंमत नाहीये, जीवाचीही किंमत नाहीये त्याच्या.
किंमत नाही. जीवाची काय किंमत? बरोबर.
तर हा एक आहे. तर त्याच्यामध्ये मग त्याच्यानंतर पुढे काय होतं सिनेमामध्ये, पुढे मग ते तो तिथून सुटतो का काय करतो, आणि याच्यामध्ये तो त्याची आता एवढा सगळा सिनेमा एक दीड तासाचा झाल्यानंतर शेवटी आपल्याला तो त्याची शेवटी एक आयडेंटिटी रिव्हील करतो तिथे की तो कोण आहे, कशा करता आला होता.
त्याच्यामध्ये एक शेवटचा प्रसंग तू असं त्या हं.
तो तेच म्हणतो ना की अरे मी गरीब शेतकऱ्याचा आहे, मी गावाकडनं इकडं काम बघायला आलो होतो, पण तुमची रूपं काहीतरी भलतीच आहेत, तुम्ही मला पाणी पिण्यावर नाही एवढं हे करताय, तर बाकीच्यांचं काय करत असाल तुम्ही, हे शिकून गेलाय.
मला
आणि तुमच्या या व्यवस्थेमुळं एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाला आज तुम्ही दरोडेखोर चोर म्हणताय, मग मी आहे चोर. मग तो त्या ह्याच्या यायला जातो की फक्त एका पाण्याच्या घोटाकरता तुम्ही मला चोर बनवून टाकलं, एक पाणी मागत होतो मी प्यायला घोटभर तुम्हाला, तिथे तुम्ही मग ही व्यवस्था अशीच करत असेल तर मी तयार आहे चोर व्हायला, जरी मी नसलो तरी.
नसलं तरी बरोबर. म्हणजे समाज समाजात हे घडवतोय असे हे चोर घड
हे समाज हे कर काय करतो, हा त्या प्रेशर खाली किंवा त्या ते तुमच्या खोट्या नाटक खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं करण्यामध्ये गरीब माणसाची काय काय होतं, कुठून कुठे जातो तो,
त्यांना गैरकृत्य करायला भाग पाडतो समाज, असं त्यांना ते हं.
बरोबर, हा ते दाखवायचं त्याला. आणि त्याच्यामध्ये मग तो शेवटी जे ते गाणं आहे ते तर सगळ्यांना माहितीच आहे, ते खूप अजूनही ते आहे लता लताबाईंच्या आवाजातलं जागो मोहन प्यारे, ते पण खूप चांगलं आलंय.
ते
आणि याच्यामध्ये पण त्याच्यामध्ये ते एक आहे की आपण ही गोष्ट प्रेक्षकांवरती सोडूयात की पुढे काय होतं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला सिनेमा पाहावा लागेल, कारण मग तेच आपला आपला मूळ उद्देश हाच आहे की हे जे दर्जाचे सिनेमे जे आजकाल बनणं खूप कमी झालंय ते आपल्याला पुढे आणायचे की आधी होत होते, असं नाही की आपल्याकडे बनले नाहीयेत, बनले होते पण आता माहीतच नाहीये.
कमी झाले. माहीत नाही. नवीन पिढीला तर खूपच अनोळखी आहेत हे सगळे.
त्यामुळे आपण हे आणतोय नवीन पिढीला किंवा माझ्या बरोबरच्यांनाही. आता हे मी नशिबाने मला काही गोष्टी रेफरन्स मिळत गेले, आम्ही माझ्या वडिलांमुळे मला Rajkapoor माहीत झालंय.
आधी
ज्यावेळेला दूरदर्शनवरती ते बारा ते एक बारा ते तीन मध्ये जे सिनेमे मध्यंतरी मी शाळेत असताना चालू होत होते, त्यावेळेला माझ्या वडिलांनी मला सांगितले की हा माणूस बघ, ह्याचे सिनेमे पहा की कशा असतात.
दाखवतो.
ते पण मी पण सिरियसली होऊन बघितले, तिथे मला हा मिळाला होता, तिथेही पाहिला होता आणि आता परत आपल्या या podcast च्या निमित्ताने परत एकदा पाहिला, त्यामुळे ते एक परत रिकॉल झाल्या गोष्टी. आणि तो खूप खरंच खूप चांगला आहे, असे सिनेमे बनत होते.
बरोबर.
आणि ह्याचा उप ह्याच्याकरता आणि हे नवीन पिढीकरता पण आपण म्हणू शकतो की त्यांनी पाहिला पाहिजे हा, त्याच्यामध्ये खूप काही शिकण्यासारखे. त्यावेळेला परिस्थिती काय होती, तो मला वाटतं किती किती साली आला, सत्तावन्न साली आला म्हटलं तुम्ही ना, छप्पन साली आला.
छप्पन साली.
छप्पन साली आला म्हणजे दहा वर्ष नऊ वर्षात झाली होती देशाला स्वातंत्र्य मिळून, त्यामुळे धडपडत रांगत पण रांगत पण नाही म्हणतात, रांगतच होतो आपण जस्ट.
हो.
तर त्यावेळेलाच काय परिस्थिती आली होती किंवा तर त्याच्यामधनं माणूस कसा पुढे होत गेला ते नंतर. आणि हा राज कपूरांच्या ह्याच्यामध्ये ग्राफ दिसतच गेलाय. नंतर पण त्यांचे जसे सिनेमे येत गेले त्यांनी प्रत्येक वेळेला सामाजिक विषयच घेत गेले.
बरोबर.
अच्छा, तो पुढचा विषय म्हणा, पुढच्या ह्याच्यामध्ये आपण पुढे जेव्हा मला जेव्हा केव्हा एखादा राज कपूरांचा सिनेमा घेऊ त्याच्यामध्ये आपण बोलू त्याच्यावरती. पण आत्ता पुरतं आपण मला वाटतं थांबावं इथे का, आणि काही तुमच्याकडे आहे ऍडिशनल सांगण्यासारखं ज्याच्यामध्ये?
मला असं वाटतं की याच्यामध्ये असं दाखवायचं आहे, एका वाक्यामध्ये सांगायचं झालं तर समाज हा झोपलेला आहे, आपल्या दुष्कृत्याची जाणीव न नसलेला समाज आहे आणि जागते रहो ह्या आतून यायला हवं.
हा बरोबर बरोबर
प्रत्येकाला तिची जाणीव व्हावी, आपण वावरतोय ते खरं आहे खोटं आहे, याचा समाजाला काही फायदा होणार आहे, तोटा होणार आहे, देशाला काही तोटा होणार आहे, समाजाला काही फायदा तोटा आहे, आपण करतोय ते पाप आहे का पुण्य आहे, हे जागते रहो हा त्याचा अर्थ आहे.
हा बरोबर, हा याचा बरोबर, हो बरोबर. म्हणजे ते का काय म्हणू आपण सारासार विचार किंवा आपण एक म्हणतो ना की संस्कारात पैसा आला किंवा नाही का एक काही गोष्टी मिळवायच्या मग आपण संस्कारांची नाळ सोड तोडून टाकतो आणि कसे काय म्हणतो त्याला आपण स्वैर वागायला लागतो ना. स्वातंत्र्य आणि स्वैराचाराचा ती जी ती पुसटशी रेषा असते मला वाटतं त्याच्यावरनं ती त्यांना जागृत करायची असेल. कदाचित किती झालं तरी तुमचे ऍक्च्युली संस्कार किंवा आपण जे म्हणतो ना मातीतनं आलेला प्रकार जो असतो, मातीवर जमिनीवर राहणं हे जास्त महत्वाचं आहे. पैसा येत जात किंवा ह्या गोष्टी काय थराला जाऊन केल्या पाहिजेत किंवा एक आपण एक माणूस म्हणून तरी माणसाची किंमत ठेवायला हवी, तेवढं तेवढं ते शिकवतो मला वाटतं हा सिनेमा.
राजकपूरचा खेडूत हा माणूस की सत्सद्विवेक बुद्धी याचं प्रतीक आहे बरं का या सिनेमामध्ये.
हो हो बरोबर,
शेवटी प्रत्येकाला आपला आत असलेल्या स्वत्वाची जाणीव व्हायला हवी, हा संदेश या सिनेमातून मिळतो.
हो बरोबर बरोबर, येस.
बरोबर.
याकरता प्रत्येकाने आम्ही तुम्हाला तेच विनंती करतो, तुम्ही पहा हा सिनेमा आणि ज्यांनी पाहिलाय त्यांनी आम्हाला सांगा की आणि काही याच्यामध्ये आमच्याकडनं काही सुटलंय का, काही गोष्टींना हात लावायचा राहिलाय का, आणि त्याच्यानंतर तुम्हालाही आणि काही सुच आणि काही सापडतंय का याच्यामध्ये जे आमच्याकडनं राहून गेलं. दुसरी अशी गोष्ट की तुम्ही पाहिला असेल तर तुमचे व्ह्यूज आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत पोहोचवा. आणि आणखी आणखीन एक विनंती अशी की तुम्ही आम्हाला सुचू शकता, तुम्हाला आणखी कुठल्या वेगळ्या सिनेमावरती वर बद्दल माहिती हवी असेल तर आम्ही नक्की प्रयत्न करू, आम्ही तो पाहू परत एकदा आणि आम्ही त्याच्याबद्दल आमच्या आम्ही जे आम्हाला जे सापडलंय, आम्हाला जे गवसलंय ते आम्ही नक्की सांगू.
हो हो कुठल्या सिनेमांबद्दल तुम्हाला
आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न हा करणार आहे की वेगवेगळ्या विषयांवरचे सिनेमे घेऊन यायचे आम्हाला, जास्त करून गाजल्यापेक्षा किंवा एका पठडीतल्या सिनेमांपेक्षा आम्ही वेगवेगळ्या लोकांच्या वेगवेगळ्या पद्धतीचे सिनेमे आणणार आहे.
बरोबर.
तर त्याबद्दल आम्ही आता पुढ पुढच्या वेळेला आम्ही पुढचा सिनेमा घेऊन येऊच, तरी पण याबद्दलही आम्हाला कळवा कसं वाटतंय काय, आणि सुधारणा हव्या असतील काही तुम्हाला सुचवाय सुचवावं असं वाटलं तर नक्की सुचवा आम्हाला. आम्ही आमच्या डिटेल्स खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊच.
आणि आणि काय काका, आणि काय शेवटी?
सूचनांचं स्वागत आहे.
हो.
जुने सिनेमा जरूर बघा, त्यातनं काय संदेश मिळतो बघा, त्या काय प्रतिभेची लोक होऊन गेली आपल्याकडे हे तुम्हाला लक्षात येईल.
हो. येस. हो, बरोबर.
आम्ही जी काय चर्चा करतोय त्याच्या अनुषंगाने सिनेमा बघा आणि तुम्हाला त्याबद्दल काय वाटतं हे तुम्ही जरूर आम्हाला कळवा.
हो. नक्की.
एवढंच आम्हाला म्हणायचं, बाकी काही नाही.
हो, हो.
ओके, धन्यवाद.
चला भेटूयात. धन्यवाद. पुढच्या सिनेमाबद्दल आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करूयात.